उंडवडी सुपे पेट्रोल पंपासमोर गतिरोधक बसवण्याची मागणी. गतिरोधक नसल्याने वारंवार होत आहेत अपघात. उंडवडी सुपेतील उड्डाणपुलाच्या दोन्ही बाजूला सर्व्हिस रस्ता करण्यात आला असून बारामती मार्गे सुपेला जाणाऱ्या सर्व्हिस रस्त्यावर पेट्रोल पंप तसेच बार असल्याने कायमच वर्दळ असते. उंडवडी मार्गे सुपेला जाणाऱ्या वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात आहे. शिवाय पेट्रोल पंप भरण्यासाठी स्थानिक व दुचाकी वाहनांची वाहतूकही जास्त आहे. मोठी वाहने जास्त स्पीडने येत असल्याने अपघात होत आहेत. दहा दिवसांपूर्वीच पेट्रोल पंपासमोर एस टी बस व दुचाकीचा भीषण अपघात झाला. सर्व्हिस रस्त्याच्या कडेला व्यावसायिक असल्याने अतिवेगाने येणारे वाहनांचा त्रास होत आहे. जर पेट्रोल पंपासमोर गतिरोधक बसवला तर वाहनांची गती कमी होऊन अपघातही टळतील. तसेच गतिरोधक बसवावा असे येथील स्थानिकांनी मागणी केली आहे. U चोवीस तास न्यूज, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.